पुरंदरमधून विजय शिवतारे यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर आता म्हाडा लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या नेत्यांनी युतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यास नकार दिलाय या नेत्यानं चक्क आपल्या पक्ष सदस्याचा सुद्धा राजीनामा दिलाय त्यामुळे आता महायुतीला आणि शिंदेच्या शिवसेनेला दुसरा धक्का बसलाय शिंदेच्या शिवसेनेचे म्हाडा लोकसभा मतदारसंघातील संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी आता शिवसेनेला जय महाराष्ट्र म्हटलंय भाजपने म्हाडा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी सिंह निंबाळकर यांना दिली आणि यानंतर कोकाटे यांनी त्यांना मतदान करणारं नसल्याचं व त्यांचा प्रचार करणार नसल्याचं म्हटलंय त्यांनी चक्क आपल्या पक्ष सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलेला आहे आणि यामुळेच युतीमध्ये सर्व अलबेल आहे असं म्हटलं जात होतं ते आता अलबेल नसल्याचं समोर येत आहे त्यामुळंच आगामी काळात युतीपडे कोणकोणती कौन आव्हाने उभी राहत आहेत आणि शिंदेगड आणि अजित पवारगड एकमेकाच्या विरोधात उभे टाकतायत का हे पाहणंही महत्वाचं असणार आहे बाबा आपण आपल्या पक्षाचा आणि संपर्क पदाचा राजीनामा देत आहेत काय भूमिका आहे कशाप्रद्धे मी माझ्याबरोबर माडा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष रामचंद्र टकले जिल्हा उपप्रमुख विनोदजी पाटील आणि अनेक शिवसेनेचे पदाधिकारी सरपंच येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही आणि शिवसेनेमध्ये असेल तर आपल्या नेते मंडळींना त्याचा त्रास होऊ शकतो म्हणून आम्ही सगळे शिवसेनेच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही त्याची तीन कारणं आहेत एक तर मराठा आणि धनगर आरक्षणाचा विचका करून समाजासमाज जातीमध्ये जाती भांडण लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे खरं तर केंद्र सरकारनं पन्नास टक्क्याचा कोटा वाढवून त्या ठिकाणी ओबीसीचा दहा पंधरा टक्के वाढवून त्यात मराठा समाविष्ट केले असते तर आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जे जा भांडण दिसते ते दिसलं नसतं सगळे महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहिले असते दुसरं गेल्या विधानसभेला मी निवडणुकीला उभा असताना भारतीय जनता पार्टीनं मित्रपक्ष म्हणून माझं काम करण्याच्या ऐवजी कारखान्याच्या विक्रीमध्ये तीस खोकी दलाली मिळालेल्या बबनराव शिंदेंचं काम करणं पसंत केलं जर आपण स्वतः महायुतीत असताना आपला पक्ष तो काम करत नसेल तर आपण त्या पक्षाचं काम का करायचं म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करणार नाही आणि तिसरं बबनराव शिंदे व त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनी माडा तालुक्यातील जनतेच्या नावावरती कर्ज काढलं सिबिल खराब केलं कोठ्यावधी रुपये शेअर्स घेतले शासनाचं कर्ज असणारी मागासवर्गीय सूतगिरणी विकत घेतली अशा एक ना अनेक तक्रारी त्यांच्या बाबतीत असताना सामान्य माणसाला न्याय देणं गरजेचं होतं त्याच्याऐवजी त्यांनी त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं का काम केलं आणि आमचं धोरण आहे की ज्या बबनराव शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जुलमी राजवटीला जे पक्ष आणि जे व्यक्ती समर्थन करतील ते आमचे विरोधी पक्ष आणि विजय शुगरच्या व्यवहारामध्ये दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत असणारा कारखाना सव्वाशे कोटी रुपयाला बबनराव शिंदेच्या घशात घातला आणि त्याच वेळेस तत्कालीन सहकार काळजी घ्यायला पाहिजे होती की लोकांचे त्या ठिकाणी शेअर्स आहेत ऊसाचे पैसे आहेत तोडणी वाहतूक आहे शेतकऱ्यांना अक्षरशः देशी धोडीला लावून त्या ठिकाणी कारखाना चोराच्या घशात घातला आणि याचमुळं त्यांना त्यांच्याकडं मिळालेल्या लोण्याच्या गोळ्याला जागून त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून माड्याची उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला ते शक्य झालं नाही तर विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार त्यांनी केला त्यामुळं आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही आणि अडचण आपल्या पक्षाला येऊ नये म्हणून आम्ही आज पदाचा राजीनामा दिला पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे बघू आता एक दोन दिवस पुढं काय होतंय कोण उभा राहणार आहे कसं उभा राहणार आहे त्यानंतर आम्ही पुढची भूमिका ठरवलो ठरवू पण एक मात्र आमची सगळ्यांची ठाम आणि ठाम भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं लोकसभेच्या काम करायचं नाही महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा काय प्रचार करणार प्रचार करण्यायोग्य उमेदवार असेल तर आम्ही प्रचार करणार प्रचार कुणाचा नाही करायचं म्हणजे घरात बसून राजकारण संपायचं काम असते आम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायचंच नाही हे मात्र आम्ही पक्क ठरवलेलं आहे उद्या कुठला अपक्ष उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं करायचं ते आम्ही सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत आज मला शहात्तर हजार मतं विधानसभेला पडलेत आम्हाला सगळ्यांना विचारावं लागेल काय करायचं ते सगळ्यांशी विचार करून ठरवू परंतु हे एक भारतीय जनता पार्टीचं करायचं ना हे मात्र नक्की मोहिते पाटील कुटुंबियांकडनं देखील उमेदवारीची मागणी सोला लोकसभेसाठी महाराष्ट्रसभेसाठी होत होती त्यांच्याकडनं जर कुठला उमेदवार दिला गेला तर त्यांच्या प्रचाराला तुम्ही राहणार मोहिते पाटलांचा आमचा आणि त्यांच्या उमेदवारीचा हा त्यांचा पक्षांतर वाद होता आम्ही काल दुपारी मी पोस्ट टाकली आणि उमेदवारी काल संध्याकाळी जाहीर झाली मोहिते पाटील जरी उमेदवार झाले असते तरीसुद्धा आमची भूमिका हीच राहणार होती भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही कारण आज मराठा समाजामध्ये खूप आणि खूप मोठा एक राग सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार तेरा चौदामध्ये ज्याच्यापेक्षा कितीतरी कमी जमीन असणारा कारखाना एकशे अठ्ठेचाळीस कोटीला विकला होता पाच वर्षानंतर त्याच्यापेक्षा शंभर एकर जमीन जास्त असणारा कारखाना जो की दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा होता तो एकशे पंचवीस कोटीला दिला आणि एकशे पंचवीस कोटीला देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे द्यायला पाहिजे होते ते दिले नाहीत त्यामुळं भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन आहे हे तर तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही पैसे घ्यायचे आणि त्याला शुद्ध करायचं तसंच आमचे बबनदादा शिंदे व त्यांच्या कुटुंबियाचं चाललेलं आहे त्यांना जे त्यांनी पाप केलेलं आहे लोकांच्या डोक्यावरती काढले कर काढलेलं कर कर्ज आहे त्याची कारवाई होऊ नये म्हणून अजितदादा आले म्हणून ठीक आहे पण ते नसते आले तरीसुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या वळजणीला जाणारच होते कारण सोलापुरातले माजी सहकार मंत्री त्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत त्याला शिवसेना सोडताय मग ठाकरे गटात जाणार का परत कसं नाही आज मी काय सांगत नाही जम जे उद्या ज्याला बोबनराव शिंदे ठाकरे गटात गेले तर त्यामुळं चा आज आम्ही काहीच सांगत नाही की जे शिंद्यांना घेणार नाहीत आणि ज्या जे शिंद्यांच्या भ्रष्टाचाराला मदत करत करणार नाहीत अशांचा आम्ही विचार करू महाविकास आघाडीकडून मोहित्यांना मिळालं मला अडचण काहीच नाही माझा व्यक्तिद्वेष कोणाचाच नाही आहे नारणजित निंबाळकरचा आहे ना मोहिते पाटलाचा आहे शंभर टक्के आहे कारण त्यांनी आज दहा हजार लोकांचं शिबिल खराब आहे बापाच्या नावावर मुलाला मोबाईल घ्यायचा असेल तर घेता येत नाही गाडी घ्यायची घराचं कर्ज काढायचं तर लांबच राहिलं म्हणजे तुम्ही इतका शेअर्स घेतले तुमचे कर्ज काढलं तुमच्या नावावर चालवायला आणि त्याच्यातनं परत तुम्हाला तर ते सगळं कारखानदाराचं तुम्हाला काटा आहे तर ते सगळं माहितीच आहे आणि ह्या आपप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढतो आहे आम्ही काय देशाच्या ग गृहमंत्र्याला किंवा पंतप्रधानाला बदला निघालो आहे आम्हाला परिवर्तन माडा तालुक्यातल्या करायचं आहे आणि माडा तालुक्यातल्या जनतेला न्याय द्यायचं आहे त्या संबंधित जे जे करावं लागेल ते आम्ही भूमिकेने बदल होऊ शकतो होऊ शकतो आलाय म्हणजे दिसतंय तसं की लोकांमध्ये जागृती निर्माण व्हायला लागली आता ते फिरत असताना कोण गाजरं टाकतंय कोण काय करतंय बघताय